दिंडोरी तालुक्यातील पात्र लाभार्थी दिव्यांग बांधवांचे रेशन कार्ड ऑनलाईन करून अंत्योदय योजनेअंतर्गत स्वस्त धान्य दुकानात रेशन व संजय गांधी योजनेअंतर्गत पेन्शन वेळेत देण्यात यावी, अन्यथा पुरोगामी दिव्यांग सेवा समिती व प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे तहसीलदार मुकेश कांबळे यांना देण्यात आला आहे. दिंडोरी तालुक्यातील दिव्यांगांना गेल्या दोन वर्षांपासून अंत्योदय योजनेअंतर्गत पिवळी शिधापत्रिका देण्यात आली असून अद्यापपर्यंत अंत्योदय योजनेअंतर्गत पुरवठा विभागाच्या वतीने पात्र दिव्यांग बांधवांचे प्राधान्याने ऑनलाईन झाले नसल्याने स्वस्त धान्य दुकानात रेशन मिळत नाही. अनेक दिव्यांग कुटुंबियांना उदरनिर्वाहाचे साधन नाही व धान्य देखील मिळत नसल्याने व त्याचप्रमाणे संजय गांधी योजनेअंतर्गत गेल्या चार महिन्यापासून मासिक पेन्शन मिळालेली नाही. त्या दिव्यांग बांधवांनी नव्याने अर्ज केलेल्या लाभार्थ्यांना देखील एक वर्ष झाले मात्र पेन्शन सुरू करण्यात आलेली नाही. दिव्यांग बांधवांच्या न्यायिक मागण्याबाबत दखल घेण्यात यावी, अन्यथा रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा पुरोगामी पत्रकार संघ संचलित दिव्यांग सेवा समिती व प्रहार दिव्यांग क्रांती संघटना यांच्या वतीने निवेदनाद्वारे तहसीलदारांना देण्यात आला आहे. यावेळी पुरोगामी दिव्यांग सेवा समिती राज्याध्यक्ष सुखदेव खुर्दळ, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना तालुका अध्यक्ष जयवंत थेटे, चंद्रभान बोरस्ते, राजेंद्र शिंपी, विलास कदम आदींसह दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.